नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोबी आणि पोहे वापरून एक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. चवीला अप्रतिम लागतो, कमी तेलात तो बनवलेला आहे. आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुलांनी हेल्दी काहीतरी खावं, मुलं भाज्या खायचा कंटाळा करतात, त्यामुळे आपण असे वेगवेगळे पदार्थ बनवून त्यांनी खावं असं आपल्याला वाटत असतं. मग त्यासाठी कोबी आणि पोहे वापरून एक भन्नाट recipe बनवलेली आहे. चवीला अप्रतिम लागते आणि खरं पाहायचं म्हटलं तर आपण ही कमी तेलात बनवलेली आहे आणि एकदम कमी वेळामध्ये झटपट होणारी अशी ही recipe आहे. कोबी आणि पोहे वापरून आपण वडे बनवणार आहोत. त्यासाठी एक कोबी घेतलेला आहे आणि आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कोबी चिरून घ्यायचा असेल तो बारीक चिरून घ्यायचा, परंतु आपण हे जे वडे बनवणार आहे ते तेलामध्ये तळणार नाही म्हणून, आणि जर तुम्ही चिरून घेतला आणि त्याचे वडे जर तेलामध्ये तळले तर तुम्ही चिरून घेऊ शकता, परंतु आपण याचे वडे डीप फ्राय करणार नाही, त्यामुळे थोड्याशा तेलामध्ये ते छान असे भाजून घेणार आहे, म्हणून कोबी छान असा मी किसून घेतलेला आहे. कोबी जर किसून घेतला तर तो पटकन वाफेमुळे शिजतो, म्हणून इथे मी कोबी किसून घेतलेला आहे. एक छोटी वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत आणि थोडंसं आलं त्यामध्ये किसून घालायचं आहे. अर्धा इंच आल्याचे काप थोडेसे तुम्ही ठेचूनही त्यामध्ये घालू शकता. आपल्याला इथे एक हिरवी मिरची मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे, ती त्यामध्ये घातलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक केलेली आहे, ती त्यामध्ये घातलेली आहे. अर्धी वाटी त्यामध्ये बेसन घातलेलं आहे, म्हणजे डाळीचं पीठ त्यामध्ये अर्धी वाटी घालायचं आहे. त्यामध्ये बेसन घातल्यामुळे वडे चवीला छान लागतात म्हणून बेसन घालायचं आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मग तांदळाच्या पिठामुळे जे वडे बनवणार आहे ते कुरकुरीत होतात. आणि इथे तुम्ही पाहू शकता एक छोटी वाटी पोहे मी भिजवून घेतलेले आहे, ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 वाट्या कोबीचा जर किस असेल तर अर्धी वाटी त्यामध्ये डाळीचं पीठ घालायचं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. पिठाचं प्रमाण जास्त प्रमाण घ्यायचं नाही, नाहीतर मग जे वडे बनवणार आहे त्याची चव बदलेल. 2 चमचे त्यामध्ये धणेपूड घातलं आणि 1 चमचा चिमूटभर त्यामध्ये हिंग घातला आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण त्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून इथे 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मिरची जर जास्त घेतली असेल तर तिखट तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता. मी इथे 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि मेथी ही जी कसुरी मेथी आहे ती बारीक चुरून घेतलेली आहे, ती त्यामध्ये घातलेली आहे. कोथिंबीरचं प्रमाण कमी होतं म्हणून मी त्यामध्ये कसुरी मेथी थोडीशी जास्त घातलेली आहे.
कसुरी मेथीचाही स्वाद आहे तो यामध्ये छान लागतो, म्हणून कसुरी मेथी तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. आणि हे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, कोबी किसून घेतलेलं आहे त्यामुळे कोबीला पाणी सुटतं आणि आहे त्या ओलसरपणामध्येच हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. पाणी घेण्याची आपल्याला गरज लागत नाही. तुम्हाला जर मिश्रण जास्त कोरडं वाटलं तर 1 ते 2 चमचे त्यामध्ये पाणी घेऊ शकता, परंतु कोबी किसून घेतल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि आपण जेवढी पीठं घेतलेली आहेत, कमी प्रमाणात पीठं आहे ते त्यामध्ये छान असे मिक्स होतात. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, कुठेही आपल्याला पाणी घेण्याची गरज लागलेली नाही. पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जर वेळ असेल तर 10 ते 15 मिनिटांसाठी हे छान असं झाकून ठेवायचं. आणि तुम्ही ते पाहू शकता, पीठ एक 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आणि थोडंसं हाताला तेल लावून अशा पद्धतीने त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि थोडंसं वड्याच्या आकारामध्ये थोडंसं चपटं करायचं आहे, तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ते वडे छान असे बनवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये पिठाचं प्रमाण कमी आहे त्यामुळे थोडंसं वडे चिरडतील, परंतु थोडंसं काळजीपूर्वक जर केले तर अशा पद्धतीने तुम्हाला छान असे वडे थापता येतील. असं तळ हातावरती थोडंसं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने गोलाकार करून वडे छान असे थापून घेतलेले आहेत. हे वडे तुम्ही छान असे तेलामध्ये तळून घेऊ शकता, छान कुरकुरीत लागतात. परंतु कमी तेलामध्ये ज्यांना बनवायचं आहे त्यांनी अशा पद्धतीने थोडंसं तेल तव्यावरती घालून छान असे फ्राय करून घेऊ शकता. परंतु जास्त तेलात जर तळले किंवा ज्यांना तेलकट आवडत नाही तर त्यांनी कमी तेलामध्ये छान असे फ्राय केले तरी खूप छान लागतात चवीला. थोडेसे वडे बनवून झालेले आहेत आणि गॅसवरती तवा पण छान असा तापलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल सोडून हे वडे छान असे आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. हे एका प्लेटमध्ये तीळ घेतलेलं आहे, पांढरं तीळ आहे आणि थोडंसं वड्यांना असं तीळ मी लावून घेतलेलं आहे. का तर हे तेलामध्ये भाजल्यानंतर तीळ छान असं खरपूस भाजलं जातं आणि तिळाची टेस्ट आहे किंवा तिळाचा जो स्वाद आहे तो या वड्यांना छान लागतो. मग थोडंसं तिळामध्ये अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे तीळ छान असं वड्यांना लागलं जाईल आणि भाजल्यानंतर छान टेस्ट येते, म्हणून थोडंसं तीळ लावायचं. तेलामध्ये असे वडे घातलेले आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता. आपल्याला अशा पद्धतीने ते फ्राय करायचे आहेत. सुरुवातीला मी 4च वडे बनवून घेतलेले आहेत आणि ते छान असे फ्राय करून घेणार आहे. तेलामध्ये वडे सोडेपर्यंत गॅसची फ्लेम मिडियम होती. आता मंद गॅसवरती हे वडे आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती जर वडे भाजले तर वडे आतून कच्चे राहणार आणि बाहेरून करपण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे वडे मंद गॅसवरती मी छान असे भाजून घेतलेले आहेत.
मंद गॅसवरती भाजून घेतल्यामुळे वडे दोन्ही बाजूनी किंवा आतमध्ये पण छान असे भाजले जाणार, म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, असे जर तुम्हाला कमी तेलामध्ये वडे छान असे फ्राय करायचे असतील किंवा भाजून घ्यायचे असतील तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद गॅसवरती हे वडे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील, तेलामध्ये तळून घ्यायचे असतील तर तुम्ही तेलामध्ये तळून घेऊ शकता, परंतु मी इथे कमी तेलामध्ये भाजून घेणार होती म्हणून मंद गॅसवरती छान असे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला हे वडे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे होते. तुम्हाला गरज जर वाटली तर एखादा दोन चमचा त्यामध्ये वरून तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूनी छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती हे वडे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, परंतु बनवलेले वडे छान असे कुरकुरीत आणि टेस्टीही लागतात. हे वडे भाजण्यासाठी मला मंद गॅसवरती 4 मिनिटं लागलेली आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता वड्यांचा कलरही छान असा चेंज झालेला आहे, हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आणखी थोड्या वेळासाठी वडे छान असे मी भाजून घेणार आहे, म्हणजे वडे बाहेरून छान असे एकदम कुरकुरीत होतील आणि आतून हे जे काही मिश्रण आहे ते छान असं भाजलं जाईल. तुम्ही ते पाहू शकता वडे छान असे भाजलेले आहेत आणि हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि आता आपल्याला हे वडे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. भाजलेले वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे जोपर्यंत वडे भाजून घेत होते त्यापर्यंत दुसरे वडे पण बनवून घ्यायचे आहेत. आणि अशाच पद्धतीने थोडं थोडं त्यामध्ये तेल घालून आपल्याला छान असे वडे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, पाहता क्षणी इतके सुरेख दिसत होते आणि चवीला पण खूप छान झालेले आणि मुलं हे आवडीने खातात. तुम्ही अशा पद्धतीने हे वडे नक्की बनवून बघा. हे वडे तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा सॉससोबतही हे वडे खूप छान लागतात, तुम्ही ते पाहू शकता. वडे तर चवीला खूप छान झालेले, मुलांना जर बनवून दिले तर मुलं ते आवडीने खातात. मग तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. आणि पटकन होणारे, कमी साहित्यामध्ये झटपट होणारे आणि मुलांना आवडणारे अशी ही recipe आहे. ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असे वडे बनवल्यानंतर मला कसे झाले तेही कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.